नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज अठ्ठावीस मार्च दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण पुढील तीन दिवसाचा एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम ज्या काही सध्या सिस्टीम सक्रिय आहेत, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पश्चिम भागात एक डब्ल्यू डी आलेला आहे. हा उद्या हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. त्याच्यामुळे उद्यापासून हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पर्वतरांगांच्या भागात हिमवृष्टीचा अंदाज आहे. तसेच राजस्थानच्या पश्चिम भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. बिहारपासून विदर्भापर्यंत एक ट्रफ लाईन आणि मध्य महाराष्ट्रापासून कर्नाटकपर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. या सर्व सिस्टीममुळे होतं आहे काय, तर थोडंफार अरबी समुद्र, बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र व मराठवाडा या भागात होत आहे. त्याच्यामुळे याच बाष्पामुळे दुपारच्या वेळास मागील दोन दिवसापासून ढग सक्रिय होत आहेत. आणि आपण काल सांगितल्याप्रमाणे बीड जिल्ह्यात थोडाफार पाऊस झालेला आहे. तसेच सातारा जिल्ह्यात खटाव, मान या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस झालेला आहे. आणि सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर थोडंफार सातारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात, सोलापूर पश्चिम भाग तसेच अहमदनगरचा दक्षिण भाग या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान काहीसं दिसत आहे सध्याच्या सॅटेलाईट इमेजनुसार, म्हणजेच साडे अकराच्या सॅटेलाईट इमेजनुसार. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच अठ्ठावीस मार्चचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर पुढील तीन दिवसाचा. तर आज अठ्ठावीस मार्च, आज थोडीफार जी पावसाची शक्यता दिसत आहे ती म्हणजे सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच नगरचे दक्षिण भाग, बीड, सोलापूरचे काही भाग असू शकतात यात आणि लातूरचे सुद्धा काही भाग असू शकतात. या पट्ट्यातून दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नसेल, पण थोड्याफार क्षेत्रासाठी या भागातून मेघगर्जनेसह पाऊस आज म्हणजेच अठ्ठावीस मार्चसाठी होऊ शकतो. तसेच धाराशिव, लातूर, सोलापूरचे दक्षिण भाग या भागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक वातावरण निर्माण झालं तर हलके थेंब कुठेतरी पडण्याचा अंदाज आहे. सार्वत्रिक असा हा पाऊस नाही आहे. तसेच पुणे, नगरचे पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या पट्ट्यातून सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता काही या भागातून दिसत नाही आहे. आणि त्याच्यानंतर विदर्भातील हे सर्व जिल्हे तसेच उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता काय आजसाठी म्हणजेच अठ्ठावीस मार्चसाठी नाही. आणि मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता आज म्हणजेच अठ्ठावीस मार्च रोजी नाही आहे.
त्याच्यानंतर उद्या म्हणजेच एकोणतीस मार्चला पावसाची शक्यता आहे, ती म्हणजे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या सर्व पट्ट्यातून स्थानिक वातावरण निर्माण होऊन दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. तसेच सांगली, सातारा, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. या भागात सुद्धा ढगांची निर्मिती जास्त प्रमाणात झाली एका दुसऱ्या ठिकाणी तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब पडण्याचा अंदाज उद्यासाठी आहे. हा पाऊस अवकाळी किंवा उन्हाळी वळीव पाऊस असतो. ह्या पावसाची निर्मिती ही दुपारच्या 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 वेळी ज्यावेळी ऊन पडतं, ऊन पडल्यावर बाष्प वरती जातं आणि ज्या भागात बाष्पाचं प्रमाण वाढेल, ढगांची निर्मिती वाढेल त्या भागातच हा पाऊस सक्रिय होतो. सॅटेलाईट इमेजनुसार याचा अंदाज देणं खूपच कठीण असतं, त्यातून सुद्धा आपण हा अंदाज देत आहोत. उर्वरित उद्यासाठी अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, वाशिम, अकोला या सर्व पट्ट्यातून अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता उद्या म्हणजेच एकोणतीस मार्च रोजी दिसत नाही, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. त्याच्यानंतर तीस मार्चला थोडीफार पावसाची क्षमता, इंटेन्सिव्हिटी जास्त प्रमाणात दिसत आहे. तीस मार्चला विदर्भात गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर तसेच नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, बीड, परभणी, हिंगोली या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा हा पाऊस तीस मार्चला सुद्धा नसेल. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच हा पाऊस सक्रिय होईल आणि थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. तसेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती या पट्ट्यात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रात अंशतः ढगाळलेलं हवामान, मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा अंशतः ढगाळलेलं हवामान तीस मार्च रोजी राहील. त्याच्यानंतर एकतीस मार्चला सुद्धा मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील हे सर्व जिल्हे या पट्ट्यातूनच पावसाचा अंदाज आहे एकतीस मार्च रोजी. या भागात सुद्धा या सर्व पट्ट्यातून एकतीस मार्चला स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज एकतीस मार्च रोजी राहील. एकतीस मार्चला या पट्ट्यातून पावसाची शक्यता काय नाही, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील आणि मुंबई विभाग व कोकण विभागात सुद्धा पावसाची शक्यता एकतीस मार्च रोजी नाही आहे. तर एकूणच काय तर पुढील तीन दिवसात वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या भागात पावसाचा अंदाज राहील. विदर्भ, मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसासाठी राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रात थोडंफार या पट्ट्यातून उद्यासाठी म्हणजेच एकोणतीस मार्च रोजी थोडेफार पावसाची शक्यता आहे. उर्वरित मुंबई विभाग व कोकण विभागात काय पावसाची शक्यता दिसत नाही, अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. तरीसुद्धा काय बदल झाला तर आपण दिवसाचे दोन व्हिडिओ रोज टाकतच असतो, काय बदल झाला तर आपण त्याच्यात नक्कीच सांगू. बाकी तापमानाबाबत जर पाहायचं गेलं तर विदर्भातील या सर्व जिल्ह्यातील तापमान चाळीस अंश सेल्सिअस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान, तसेच मराठवाडा, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे अडतीस अंश सेल्सिअस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या सर्व पट्ट्यातील सदोतीस अंश सेल्सिअस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आणि मुंबई विभाग व कोकण विभागातील तापमान छत्तीस अंश सेल्सिअस ते एकोणचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान आजचं रेकॉर्ड केलं गेलेलं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. पुढील तीन दिवसात जर तुमच्या भागात पाऊस झाला तर आपल्या इंस्टाग्राम I डीवर हवामान अलर्ट या इंस्टाग्राम I डीवर तो व्हिडिओ नक्की पाठवा. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देईल, त्यावर तो इंस्टाग्रामच्या आय डीवर व्हिडिओ नक्की पाठवा. आपण तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच टाकू. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.